Sant Dnyaneshwar, Sant तुकारामांच्या पालख्या आज पंढरपूरच्या दिशेने निघणार आहेत. माऊलींची पालखी ही दिवे घाटातून प्रवास करते, तर तुकोबांची पालखी आता लोणी काळभोरला मुक्कामी असणार आहे. विठ्ठलाच्या दर्शनाची आता वारकऱ्यांना आस लागून राहिली आहे. Sant Tukaram महाराज आणि Sant Dnyaneshwar महाराज यांच्या पालख्या आता पंढरपूरच्या दिशेने प्रवासाला निघालेल्या आहेत. शहराच्या मध्यवर्ती भागातून सकाळी लवकरच या पालख्या निघणार असल्यामुळे काही रस्ते हे बंद ठेवण्यात येत आहेत. याबाबत पुणे वाहतूक पोलिसांनी माहिती दिली आहे आणि पर्यायी मार्ग सुद्धा उपलब्ध करून दिलेत. तर या आनंदवारी संदर्भात, त्या प्रवासासंदर्भात माहिती देण्यासाठी आपले दोन प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दिवे घाटातून आपले प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत आहेत, तर दुसरीकडे हडपसरमधून चंद्रकांत फुंदे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला जाऊया दिवे घाटामध्ये. निलेश, कसं चित्र आहे? कारण दिवे घाटातून जाणारा वारकरी आणि तिथला आसमंत हा भारून गेलेला असतो, भक्तिरसात न्हावून गेलेला असतो आणि अतिशय सुरेख असं चित्र महाराष्ट्राला यावेळी बघायला मिळतं.
खरं तर वारी सोहळ्यामध्ये जर अवघड टप्पा कुठला असेल तो दिवे घाटाचा असतो आणि याच मार्गाने आज Sant Dnyaneshwar महाराजांची पालखी आहे ती आता सासवडच्या दिशेने तिने प्रस्थान ठेवलेलं आहे. खरं तर या सोहळ्यामध्ये जर बघितलं आता चौथा दिवस आहे आणि या सोहळ्यामधला अंतिम म्हणजे शेवटचा शेवटचा म्हणण्यापेक्षा जो कठीण टप्पा जो असतो तो दिवे घाटाचा असतो आणि हा Dive Ghat जो आहे तो सर करून माऊलींची पालखी जी आहे ती आता सासवडच्या दिशेने यायला सुरुवात झालेली आहे. या वारीमध्ये एक महत्त्वाचं स्थान म्हणजे असतं ते सासवडचा मुक्काम. सासवडच्या मुक्कामामध्ये संत सोपान काकांची जी संजीवनी समाधी आहे ती सुद्धा या ठिकाणी आहे. म्हणजे माऊलींचे जे बंधू आहेत त्यांची ती समाधी आहे. त्यामुळं वारकरी संप्रदायामध्ये सासवडचा मुक्काम हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. आणि त्याचबरोबर यंदा जर आपण दिवे घाटातला जर परिसर बघितला तर या घाटांमध्ये जे टेकड्या आहेत त्या टेकड्यांवर आता बंदी घालण्यात आलेली आहे. खरं तर वारीचं दृश्य टिपण्यासाठी अनेक वारकरी असतील किंवा भाविक असतील हे दिवे घाटामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि विशेष करून टेकड्यांवर जातात. पण आता जर आपण दृश्यांमध्ये बघितलं तर टेकड्यांवर कुठल्याही प्रकारच्या लोकांना जाण्यामध्ये जाण्यास या ठिकाणी मज्जाव केलेला आहे.
हम्म
पोलिसांनी या ठिकाणी टेकड्यांवर जो जाण्यासाठी जो मार्ग होता तो बंद केलेला आहे. खरं तर या दिवे घाटामध्ये रस्त्याचं काम असल्यामुळे रस्त्याच्या पडझड मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे वारकऱ्यांच्या सुरक्षेच्यासाठी दिवे घाटातला जो टेकड्यांचा भाग आहे तो बंद करण्यात आलेला आहे.
नक्कीच
आणि आता जर आपण या दृश्यांमध्ये जर पाहत
निलेश, तुम्ही आपल्यासोबत असेच राहा. आता आपण जाणार आहोत तुकोबांच्या पालखी स्थळाकडे. चंद्रकांत फुंदे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत हडपसरमधून. चंद्रकांत, काय माहोल आहे तुमच्या कडे आणि बरेचसे वारकरी दिसत आहेत, हजारोंचा वारकरी संप्रदाय हा आता दाखल झालेला आहे.
नाही, आता तुकोबारायांचं
मनुश्री, मी तुला पहिल्यांदा नजारा दाखवेल, नंतर वारकऱ्यांशी बोलेल. हे बघ, समोर हा सगळा नजारा आहे. तुकोबांची पालखी काही मिनिटांमध्ये आता इथं येईल. आता आम्ही रामटेकडीपासून हे सगळे लाईव्ह दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवतो आहोत.
हम्म
आपल्यासोबत हे सगळे पुण्यातले वारकरी आहेत. मी आवर्जून विशेष करून एक सेलिब्रिटी वारकरी आहे आपल्यासोबत, तृप्ती ताई. ताई, खरं तर वारी एक आनंद सोहळा असतो, मग एरवी आंदोलन करणं वेगळं, आज वारीत चालणं वेगळं, काय अनुभव आहे?
दरवर्षीप्रमाणे आम्ही भवानीपेठ ते हडपसरपर्यंत चालत जातो. इतका उत्साह, लाखो वारकरी याच्यामध्ये असतात, राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी येतात आणि एक वेगळी ऊर्जा जी आहे पांडुरंगाच्या भेटीची आस, ज्ञानोबारायांची पालखी, तुकोबारायांची पालखी, आणि आपण बघतो की उत्साहाचं वातावरण असतं. कितीही गर्दी असली तरी रामकृष्ण हरी म्हटलं की सगळे जे आहे ते माऊली म्हणून पुढे जात असतात.
तर नक्कीच आपण बघतोय की तुकोबा आणि माऊलींची पालखी आता पंढरपूरकडे प्रस्थान करायला निघालेली आहे.
कुणालाही शिस्त लावायची गरज.
धन्यवाद निलेश आणि चंद्रकांत, तुम्हा दोघांचेही पालखीचा हा सोहळा आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.